आज आपण मस्त चविष्ट आणि अशी चमचमीत सोयाबीन वडीची भाजी पाहूया, तीही माझ्या आईच्या हातची बनवलेली. आज आहे मदर्स डे म्हणजेच मातृदिन आणि मातृदिनानिमित्त माझ्या आईच्या हातची बनवलेली सोयाबीन वडीची भाजी मी तुम्हाला दाखवत आहे, तेही चुलीवरची.
सोयाबीन वडीच्या भाजीसाठी आपल्याला एक मोठी वाटी अशा सोयाबीन वड्या घ्यायच्या आहे. अशा प्रकारच्या पसरट भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इतर साहित्यही पाहूया. कांदे लागणार आहे. कांदे आपल्याला थोडे जास्त घ्यायचे आहे. 4 कांदे घेतलेले आहे. 3 ते 4 कांदे घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ, 8 ते 10 मिरच्या घ्यायच्या आहे. मीडियम चवीच्या मिरच्या आहेत ह्या. 1 चमचा एवढे आल्याचे तुकडे, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे धणे, धना पावडर असेल तर 1 चमचा घ्या. आवश्यकतेनुसार हळद वापरायची आहे. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, पाव वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे असे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. त्यासोबतच तेल आणि कोथिंबीर आपल्याला लागणार आहे भाजी बनवण्यासाठी. तर एवढे हे साहित्य ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर मंडळी, ही जी भाजी आहे ना सोयाबीन वडीची, मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवणार आहे, म्हणजे चुलीवरती. सगळ्यात आधी आई ही भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आई चूल पेटवून घेत आहे. त्यासोबतच मिक्सरचाही आपण वापर न करता पाट्यावरतीच हा मसाला वाटणार आहोत. पाट्यावरचा मसाला आणि चुलीवरची भाजी तर अप्रतिम चवीला लागते. आता चूल पेटलेली आहे. तर आई हे कांदे घेतलेले आहे. तर 3 ते 4 कांदे घेतलेले चूलमध्ये भाजून घेते अशा पद्धतीने. खाली चूलमध्ये कांदे हे भाजले जात आहे. तोपर्यंत आईने तवाही घेतलेला आहे आणि वरतून तवा ठेवून घेत आहे. तव्यावरती सुद्धा मसाला हा आई तुम्हाला भाजून दाखवत आहे. असे दोघं कामं सोबत केले ना, आई म्हणते स्वयंपाक अगदी पटकन होतो. खाली कांदे भाजत आहे, वरतून सुद्धा मसाला भाजला जात आहे तव्यावरती. मिरची भाजत असताना त्यावरती आई थोडंसं तेल हे टाकून घेते, म्हणजे मिरची छान भाजली जाते. जास्त मिरची ही भाजायची नाही, म्हणजे जास्त ही काळपट करायची नाही. अशी मिरची भाजून झाली का लगेचच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. अगदी भराभर आपण संपूर्ण मसाला हा भाजून घेत आहोत. धने सुद्धा भाजून घेतलेले आहे. नंतर तेल टाकायची गरज नाही. धने भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ते सुद्धा भाजून घेत आहे आई. खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तोपर्यंत कांदे सुद्धा भाजले गेलेले आहे. कांदे मस्त असे काळपट भाजायचे आहे. नंतर बाहेरची जी काळपट वापुरती आहे ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला पाट्यावरती हा मसाला वाटून दाखवते. तर यामध्ये कांदे, कोथिंबीर, लसूण, खोबऱ्याचे काप, आल्याचे तुकडे, कोथिंबीर. एवढं हे मसाल्याचे साहित्य घेतल्यानंतर यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आवश्यकतेनुसार आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या पाट्यावरती हा मसाला आता मी वाटून घेते. मसाला मात्र आपल्याला एकदम बारीकच असा हा वाटायचा आहे. पूर्वीच्या काळी मिक्सर वगैरे नव्हते, पाट्यावरतीच मसाले हे वाटायचे आणि चुलीवरती स्वयंपाक करायचा. पूर्वीच्या जेवणाला जशी चव होती ना तशी आत्ताच्या ह्या मिक्सरच्या मसाल्याला आणि गॅसवरच्या भाजीला येतच नाही, किती चविष्ट केली तरीसुद्धा. तुम्ही पाहू शकता असा हा एकदम फाईन बारीक मसाला हा वाटून घेतलेला आहे. त्यानंतर मसाला हा ताटात काढून घेतल्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकते पाट्यावरती आणि पाट्याला चिटकलेला हा मसाला जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच पाण्याचा वापर करत हा मसाला काढून घेते. मी फक्त मैत्रिणींनो मसाला हा वाटून घेतलेला आहे. आता पुढची भाजी ही तुम्हाला माझी आई बनवून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा कधीतरी अशा पद्धतीने पाट्यावरच्या मसाल्याची भाजी नक्कीच करून पहा, चवीला अप्रतिम लागते. मसाला हा वाटून झालेला आहे. त्यानंतर चुलीवरती आईने पातेले ठेवून घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी टाकून घेते. साधारण 2 ग्लास पाणी हे टाकून घेतलेलं आहे. पाणी मस्त असं गरम होत आहे तोपर्यंत सोयाबीनच्या वड्यांमध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. पाणी मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि हे गरम झालेलं पाणी ह्या सोयाबीन वड्यांमध्ये टाकायचं आहे. पूर्ण ह्या वड्या बुडतील इतपत पाणी टाकायचं आहे. एवढं पाणी टाकून घेतल्यानंतर ह्या मिक्स करून घेते चमच्याने. तर मैत्रिणींनो, ह्या आपल्याला अशाच वड्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहे. मसाला आपण जोपर्यंत भाजून घेऊ तेवढा वेळ म्हणजेच 8 ते 10 मिनिटापर्यंत. त्यानंतर पुन्हा त्याच पातेल्यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी हे आपल्याला उकळी काढून ठेवायचं आहे. चुलीवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता भाजीसाठी आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मसाले भाजी आहे तर तेलाचा थोडासा आपल्याला जास्त वापर करायचा आहे. 2 मोठ्या साईजचे चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण तेल मस्त गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकलेले आहे फोडणीला. ते मस्त तडतडल्यानंतर हा मसाला पाट्यावरती मी नुकताच वाटून घेतला तो मसाला टाकून घेते. परतून घेत आहे आई. मसाला थोडासा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आई. तर अशाच अंदाजाने टाकायचं आहे, आपल्या चवीनुसार आपण टाकून घेऊ शकता. साधारण 1 चमचा एवढा मीठ टाकून घेतलेला आहे. ताटामध्ये जेवढं पाणी होतं वाटलेल्या मसाल्यासोबत तेवढंच पाणी टाकलेलं आहे आणि मंद आचेवरती हा मसाला आपण मस्त भाजून घेत आहोत. छान तरी सुटलेली आहे. एक वाटी पाणी आणखी टाकून घेते आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. मसाला मस्त भाजू द्यायचा आहे. तोपर्यंत ह्या वड्यासुद्धा मस्त अशा ह्या भिजलेल्या आहेत, मऊ झालेल्या आहेत, सॉफ्ट अशा.
आता ह्या वड्या मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकतात आई कशा दाबून घेत आहे ना, अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या दाबून घ्यायच्या आहे. वड्याच्या आतील संपूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे. अशा पिळून घेतलेल्या वड्या ह्या एका प्लेटमध्ये काढत घ्यायच्या आहे. सगळ्या ह्या भाजीसाठी घेतलेल्या वड्याच्या आतील पाणी हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात यामध्ये थोडंसुद्धा पाणी नाही. अशी मी दाबून दाखवते तुम्हाला ही वडी. अशा ह्या वड्या झाल्यानंतर मसालाही तुम्हाला दाखवते. मस्त छान असा भाजला गेलेला आहे. आणखी मी यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं होतं. मस्त तरी सुटलेली आहे मसाल्याला, किती मस्त दिसत आहे. त्यानंतरच या सोयाबीनच्या वड्या या मसाल्यामध्ये टाकायच्या आहे. मसाला मस्त भाजल्यानंतर संपूर्ण वड्या ह्या टाकून घेतलेल्या आहे. मंद मंद आचेवरती ह्या वड्या आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये ह्या परतून घ्यायच्या आहे. गरम मसाला सुद्धा आपण मसाल्यासोबत वाटून घेतलेला होता, म्हणून पुन्हा घालायची काही गरज नाही. 2 मिनिटं ह्या वड्या मसाल्यामध्ये परतून घेतलेल्या आहे. त्यानंतर आधीच आपण उकळतं पाणी बाजूला पातेल्यामध्ये ठेवलेलं होतं, तेच गरम पाणी ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर ही भाजी थोडी घट्टसरच चवीला छान लागते, म्हणून थोडंच पाणी टाकून घेते. तुम्ही पाहू शकतात आस अगदी कमी आहे आणि कमी आसेवरती ही भाजी आपल्याला राहू द्यायची आहे 4 ते 5 मिनिटापर्यंत. तर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकतात किती मस्त भाजी दिसत आहे. अशी छान तरी आल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 1 मिनिटानंतर कढई खाली उतरून घेतलेली आहे. भाजीला रंगही पाहू शकतात किती मस्त दिसत आहे. त्यानंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये भाजी काढून घेतलेली आहे. दिसायला किती मस्त दिसत आहे, तेवढीच चवीलाही अप्रतिम ही भाजी लागत असते. ताट वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये भाजी वाढलेली आहे, पोळी, कांदा, कैरी, लोणचं.
तर पहा मैत्रिणींनो, आईने बनवलेली मस्त चमचमीत सोयाबीन वडीची भाजी आणि पोळी.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.